तर नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आज आपण आपल्या बागेची पहिली फवारणी करतोय, म्हणजेच पानगळ. तरी पानगळीसाठी काय काय औषध वापरणार आहे आणि काय काय करणार आहे हे तुम्हाला आमचे बंधुराय सांगतील. तर आजच्या फवारणीची औषधं आहेत, तुम्ही बघू शकता. नंतर व्यवस्थित सांगणारच आहे, पण एवढ्या प्रकारची औषधे आज आपण एकत्र फवारणीसाठी घेणार आहेत.
हे आहे pH maintain डेकोरस. आपलं पाणी, पाण्याचा सामू pH maintain करण्यासाठी हे वापरायचं अर्धा मिली. हे आहे क्युराक्रॉन, हे वापरतो आपण 4 मिलीने.
ते किती लिटर पाण्याला किती ओतलंय ते?
हे 600 लिटर पाण्याला 1.5 लिटर ओततो आपण. 500 लिटर पाणी, 600.
ते काय?
हे आहे इत्रेल. ते 500 लिटर पाण्याला 1 लिटर ओततो, 2 मिली. हे आहे स्टिकर, हे 0.30 ना, जी सिलिकॉन म्हणजे स्टिकर 0.30 ना.
ते पुढं कशाच आहेत?
ते आहेत 1261, ते 5 ग्राम.
1261 काय काम करतं?
करबंदात.
आणि अशा प्रकारे आपली फवारणीला सुरुवात झालेली आहे. बघू शकता, त्याला त्रिशूळाचा गण म्हणतात. या गणाला औषध कमी लागतं.